शालेय जीवनात मित्र-मैत्रिणींमधील चांगुलपणा अवगत करून वाटचाल करावी. अवगुण टाळल्यास जीवनात यशस्वी होण्याचा मार्ग सापडेल असा सल्ला के आय टीच्या संशोधन विभाग प्रमुख डॉक्टर संगीता चौगुले यांनी दिला. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळे मित्र-मैत्रिणी आणि नातेसंबंध तयार करण्याची प्रत्येकाची तयारी हवी असंही त्या म्हणाल्या. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या श्रीराम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि माता पालक मेळावा संपन्न झाला. आमदार जयंत आसगावकर, के I T महाविद्यालयाच्या संशोधन विभाग प्रमुख डॉक्टर संगीता चौगुले, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामीण भागात आईवडिलांचा स्वतःच्या मुलांसमवेत संवाद कमी होत चाललाय. परिणामी नात्यातील प्रेमाचा ओलावा हरवत चाललाय. त्यामुळं पालकांनी मुलांसोबत सहवास वाढवला पाहिजे, मनमोकळेपणानं गप्पा मारल्या पाहिजेत. खरं तर पालकांनी मुलांचे मित्र बनले पाहिजे असं डॉक्टर संगीता चौगुले यांनी नमूद केलं. आईवडिलांनी मुलांवर योग्य संस्कार केले तरच मुलांची जडणघडण व्यवस्थित होईल असं सांगत पालक आणि मुलांनी मोबाईलचा अतिरिक्त वापर टाळावा असा सल्ला वैष्णवी पाटील यांनी दिला. ग्रामीण भागातील विद्यार्थी इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत स्पर्धेत कमी पडू नयेत यासाठी कैलासवासी डी डी आसगावकर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू केलंय. त्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन आमदार जयंत आसगावकर यांनी केलं. प्राचार्य व्ही आर पाटील, संस्थेचे अध्यक्ष य ल खाडे, अनु आसगावकर, उपाध्यक्ष के ना जाधव, सहसचिव डी एन कुलकर्णी, संचालक D G Khade, Madan Patil, B R Nale, Ganpati Nale, उपप्राचार्य R D More, A D Patil यांच्यासह शिक्षक तसंच माता पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.